नानांचं जयंतीच्या निमित्तानं आज पोस्टरचं अनावरण क्रांतीपर्व या चित्रपटाचं आपण केलेलं आहे आणि खरंच अभिमान वाटतो की क्रांतिसिंह नानांच्या जीवनावर किंवा पत्री सरकारमध्ये ज्या ज्ञात आणि अज्ञात असे असंख्य क्रांतिकारक आहेत, त्यांना घेऊन आपण किंवा त्यांचा इतिहास आपण चित्रपटाच्या माध्यमातून मांडतोय, याचा खरं तर अभिमान वाटतोय. आणि लवकरच चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये येईल, सगळ्यांनी पाहावा. आणि म्हणजे आपण ग्रामीण भागात असल्यामुळे ह्यांची पोवाडे लहानपणापासून आपण ऐकत आलो आहे, त्यामुळे साहजिकच नानांच्याबद्दल आदर असणं म्हणजे साहजिकच आहे आणि त्यांच्यावरती काहीतरी बनवावं असं बरेच वर्ष असं काहीतरी करावं अशी इच्छा होती. त्याच्यामुळे
माझं नाव मनीष अनसुरकर. या चित्रपटाचं पटकथा आणि संवाद लिहिण्याचं आणि दिग्दर्शन करण्याचं सरांनी मला संधी दिली. ज्यावेळेला सरांनी ठरवलं होतं की सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या आपल्या मातीमध्ये घडलेला इतिहास आपण पडद्यावर दाखवूया. अनेक अज्ञात क्रांतीवीर, अनेक अज्ञात क्रांतिकारकांनी रक्त सांडलेलं आहे, पण याची माहिती फार जणांना नाही आहे. इतिहासातल्या सातवीच्या पुस्तकामध्ये फक्त 4 ओळी आहेत की साताऱ्यामध्ये नाना पाटलांनी प्रतिसरकार स्थापन केलं. 4 ओळींचा पॅराग्राफ आहे, त्याच्यानंतर पुढे काही माहीत नाही. आज सचिन तेंडुलकरसारखा व्यक्ती जो आहे त्याच्याबद्दल आजची जनरेशन विचारते लहान मुलं की खरंच सचिन तेंडुलकर एवढा ग्रेट होता? त्यांच्यामध्ये विराट कोहलीच फक्त ग्रेट आहे. पण सचिन तेंडुलकर ग्रेट होता की नाही हे सांगण्यासाठी त्याचे बाबा गुगलवर किंवा ह्याच्यावरती त्याचे व्हिडिओ दाखवतात, त्याचे मॅचेस दाखवतात. क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्यासोबतचे जे काही क्रांतिकारक होते त्यांनी प्रतिसरकार नावानं जे काही त्या काळात वादळ उभं केलं होतं, अख्ख्या भारतात नव्हे जगामध्ये त्याची चर्चा झाली होती. हे वादळ काय दर्जाचं होतं, किती इंटेन्स, किती तीव्रतेचं होतं, हे आजच्या जनरेशनला कसं दाखवणार आपण? आपल्या सर्वांना माहिती आहे मोबाईलच्या युगामध्ये आजची पिढी ही वाचनापासून दूर गेलेली आहे. नाना पाटलांवरती आधारित ग्रंथ आहेत, इतिहासावर आधारित पुस्तकं आहेत, पण आजची पिढी ते वाचणार नाही. मग त्याच्यासाठी माध्यम कोणतं आहे? तर मग दृश्य माध्यम हे त्याच्यासाठी योग्य आहे की जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकू. आजच्या पिढीसमोर त्या अनेक ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांचा इतिहास आपल्याला मांडता येऊ शकतो. ह्या हेतून सरांनी सांगितलं काय की आपण हा इतिहास लोकांसमोर आणूया जो इथे घडलेला आहे. हा कपोलकल्पित नाही आहे, हा काल्पनिक नाही आहे. जसं तुम्ही मगाशी सर रावरांबा चित्रपटाचा उल्लेख केलात की अनेक काल्पनिक गोष्टी त्याच्यात घुसवून काहीतरी करता येतं. मुळामध्ये आपल्या कल्पनेच्या पलीकडे प्रत्यक्ष इतिहासात घडलेला आहे असा हा क्रांतिसिंहाचा इतिहास आहे. मला खरोखर आधी कल्पना नव्हती की खरोखर इतक्या चमत्कृतीपूर्ण घटना इतिहासात घडलेल्या आहेत.
ज्यावेळेला अभिमन्यू पाटलांना आम्ही भेटलो त्यावेळेला त्यांनी आम्हाला सगळे संदर्भ पुरवले. जिथे जिथे ते राहायचे, जिथे जिथे त्या त्या घटना घडल्या त्या सगळं आम्हाला अभिमन्यू पाटील सरांनी दाखवलं. आणि मग आम्ही सांगली साताऱ्यामधल्या अनेक ठिकाणांचा आम्ही अभ्यास केला आणि त्यांच्या घटनांवरती ज्यावेळेला बघत गेलो त्यावेळेला तो आधी जो थेंब वाटत होता, नंतर मग खूप मोठा डोह वाटायला लागला, मग सरोवर वाटायला लागलं, नंतर कळलं की हा समुद्रच आहे. इतकं ते प्रचंड त्यांचं कार्य आहे आणि अत्यंत एकापेक्षा एक अशा चमत्कृतीपूर्ण घटनांनी भरलेला हा इतिहास आहे. हा लोकांसमोर यावा असं वाटायला लागलं.
नाना भाषण करत असताना मी त्यांची भाषा जरा मी थोडीशी आमच्या टाईप गावरान टाईप वापरली, दोन शब्द बोलतो. माझ्या आया बहिणीनो, गावकरी बंधूनो, ह्यो आपला देश इंग्रजांच्या गुलामीगिरीत जगतोय. आणि इंग्रज म्हणजे हाताव साखर आणि गळ्याव कात. हे सगळं आता पुढे पिक्चरमध्ये पहा तुम्ही. लवकरच येतो आमचा पिक्चर क्रांती पर्व. भेटू लवकर. धन्यवाद.